नमस्कार, प्रणाम, राम राम. कसे आहेत? बरे आहेत ना? <laughs> म्हणजे बरेच दिवस मी व्हिडिओ केले नव्हते, कारण तेवढं वेळ पण नव्हतं माझ्याकडे. कारण हा पावसाळे दिवस होते, पाणी भरपूर होता, त्याच्यामुळे बोटिंग बंद होती. आणि माझा पण काम चालू होता गणपतीचा वगैरे. आता गणपतीचं काम वगैरे झालं आहे, सगळे गणपती झालेले आहेत आणि आता मी जरा मोकळं झालो आहे. त्याच्यामुळे दोन माणसं आली होती पलीकडे जाण्यासाठी, म्हणजे हातीसला कामाक गेली होती, त्यांचा पोटापर्यंत प्रश्न असता, तर त्यासाठी मी त्यांना सोडलं होतं आहे. आणि आता मी परत आलो आहे इकडे. तर हे बघा, आता पावसाळ्या दिवसात ना निसर्ग कसं सुंदर झालो आहे बघा. आणि माझी आता बोटिंग पण सेवा सुरू झाली आहे, म्हणून तुम्हाला सांगतोय, तुम्ही या या कोकण पाहायला, माझ्या बोटीनं फिरायला. सुंदर आमुचे कोकण छान आहे, सौंदर्याची खाण, मातीचा सुगंध दरवळतो, निसर्ग दिसतो शोभून छान. तुम्ही या या कोकण पाहायला, माझ्या बोटीनं फिरायला. <laughs> तर तुम्ही आता कधी पण येऊ शकता, कारण बोटिंग सुरू केले आहे, प्रवासी वाहतूक. तर मी आहे आता, भेटन तुम्हाला घोडीवर. फक्त फोन करून यावं लागत, कारण कसं होत आहे, पाऊस असल्यामुळे मी जास्त खाली येत नाही, मच्छर वगैरे जास्त असतात. आज फोन केला की लगेच मी तुम्हाला सोडू शकतोय. तर चला, बाय बाय. सगळ्यासनी गणपतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.